आणि ह्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर या ठिकाणी एकोणीस तारखेला माननीय पंतप्रधानाच्या जलपूजनाच्या कार्यक्रमाच्या समोरच मी शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी प्रफुल्ल कदम सांगोलचा आहे. टाटा कोयना पाणी संघर्ष समितीचा मी अध्यक्ष आहे. किसान आर्मी वॉटर आर्मीचा मी संस्थापक नेता आहे. या ठिकाणी मी परवा राज्य शासन आणि केंद्र शासनाला अत्यंत यांना अत्यंत गंभीर इशारा दिलेला आहे आणि त्यामध्ये मी दोन मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी अशी केलेली आहे की माननीय पंतप्रधान या ठिकाणी आंधळीला जलपूजन करायला येत आहेत. त्यांनी जलपूजन करत करायला माझा आमचा विरोध नाही, परंतु या ठिकाणी मी पहिली मागणी केलेली आहे की जिहे कठापूर योजनेतून राजेवाडी तलावाचा समावेश सुद्धा त्या योजनेमध्ये झाला पाहिजे आणि मान नदीवरचे सगळे बंधारे भरून म्हसवडचा तलाव, राजेवाडी तलाव भरला पाहिजे, ही माझी पहिली मागणी आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की टाटा कोयनाचं जो पा पाणी आहे, जो ज्यासाठी मी प्रदीर्घ दहा वर्ष झालं लढा देतोय, टाटा कोयनाचं जे एकशे सोळा टी एम सी पाणी समुद्राला वाहून जात आहे ते पाणी आमच्या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, पुणे या आष्टी पाटोदापर्यंत या सगळ्या भागांना दुष्काळी भागाला मिळावं आणि त्याच्यासाठी पाणी आरक्षित तत्काळ करून हे पाणी ह्या दुष्काळी भागाला द्यावं, या दोन मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि ह्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर या ठिकाणी एकोणीस तारखेला माननीय पंतप्रधानाच्या जलपूजनाच्या कार्यक्रमाच्या समोरच मी शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सगळ्या शासनाचं आणि जनतेचं लक्ष वेधण्यासाठी हा जलाभिषेकाचा कार्यक्रम आहे. तत्पूर्वी राजेवाडी तलावाचा समावेश जिहे कठापूर योजनेमध्ये होण्यासाठी उद्या म्हणजे सोमवारी बारा तारखेला सकाळी अकरा वाजता दहिवडी तहसील कार्यालयावर पायरीवर बसून आम्ही पायरी आंदोलन करणार आहे आणि त्याचबरोबर इशारा उपोषण करणार आहे सगळी जनता मिळून. आणि तो इशारा असा असेल की राजेवाडी तलावाचा समावेश जर जिहे कठापूर योजनेत झाला नाही आणि आंधळीचं पाणी राजेवाडीच्या तलावात जर सोडलं नाही सगळे बंधारे भरून, तर या ठिकाणी सगळे लोक एकोणीस तारखेला जलाभिषेकाच्या या कार्यक्रमात सहभागी होतील. महाराष्ट्रातील लोक येतीलच, परंतु माण तालुका, खटाव तालुका, सांगोला तालुका या सगळ्या भागातील लोक या आंधळी धरणाच्या पंतप्रधानाच्या जलाभिषेकाच्या कार्यक्रमाच्या समोर शंभू महादेवाच्या पिंडीवर पाणी अर्पण करण्यासाठी, जलाभिषेक करण्यासाठी सगळे सहभागी होतील. माझी तमाम माणदेशी जनतेला विनंती आहे, धन्य धन्य माणदेश विठ्ठल केला रहिवास, नामा म्हणे विष्णुदास देई उल्हास भक्तीचा. या संत नामदेवाने उल्लेख केलेल्या माणदेशासाठी गेली वीस वर्ष मी झटतोय. अकरा ऑक्टोबर दोन हजार तीन ला मी या मानखोऱ्याच्या विकास परिषद घेतली होती, तेव्हापासून मानखोऱ्याचा हा आराखडा माझ्या डोळ्यासमोर आहे. दोन हजार अठरा आणि एकोणीस ला जिहे कठापूर योजनेतून आंधळी धरणाच्या माध्यमातून या ठिकाणी राजापूरचं तलाव राजेवाडीचा तलाव भरला जाईल. अशा पद्धतीचा पर्याय राज्यपालाच्या पत्राच्या आधारावर मला दिलेला आहे, परंतु त्याची कारवाई अद्याप झालेली नाही. ती कारवाई या ठिकाणी करावी. माणदेशाच्या या जनतेला सुखाचे दिवस यावेत त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया आणि या आंदोलनाला आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशी उघड आव्हान करतो. उद्या सोमवारी अकरा अकरा वाजता मसव दहिवडीच्या तहसील कार्यालयासमोर तर जरूर या आणि या राजेवाडी तलावाच्या आंदोलनाला साथ द्या अशी माणदेशी जनतेला मी विनंती करतोच. त्याचबरोबर ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एकोणीस तारखेला जो जलाभिषेकाचा मोठा कार्यक्रम माणदेशाच्या आणि या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मी त्या ठिकाणी शंभू महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करण्याचा जो कार्यक्रम घेतोय लक्ष वेधण्यासाठी, त्या कार्यक्रमालाही तुम्ही जरूर यावं असं मी उघड आव्हान या ठिकाणी मी आपणाला या माध्यमातून करतोय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.